अक्कलकोटकरांनी घराणेशाही स्वीकारली. तिन्ही कुटुंबियांना यश कसं मिळालं? जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा निकाल काल समोर आला. या निवडणुकीत कोणाला धक्का बसला तर कोणी बाजी मारली. सोलापुरात अक्कलकोटच्या जनतेनं भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टींचं नेतृत्व मान्य केलं. अक्कलकोटमध्ये जिल्हा परिषदेच्या 6 जागांपैकी 4 तर पंचायत समितीच्या 12 गणांपैकी 8 जागांवर भाजपने आपलं वर्चस्व स्थापन केलं. विशेष म्हणजे अक्कलकोटमध्ये भाजपचे आमदार Sachin Kalyanshetty, माजी मंत्री Siddharam Mhetre आणि माजी आमदार बाबासाहेब तानवडे कुटुंबियांनी आपलं वर्चस्व कायम राखलं. या निवडणुकीत जनतेनं घराणेशाहीला पसंती दिल्याचं पाहायला मिळालं. नेमकं काय घडलंय या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अमोल, तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. काल निकालाच्या दिवशी सुरुवातीपासूनच भाजपच्या बाजूने निकाल अनुकूल दिसू लागला. याच दरम्यान सर्वांचं लक्ष लागलं ते म्हणजे चपळगाव गटाकडं. चपळगाव जिल्हा परिषद गटातून आमदार Sachin Kalyanshetty यांच्या पत्नी शांभवी कल्याणशेट्टी यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय संपादन केलाय. तर चपळगाव गणातून Sachin Kalyanshetty यांचे बंधू सागर कल्याणशेट्टी यांनी एकतर्फी विजय मिळवलाय. आता प्रचार सुरू झाल्यापासूनच आमदार Sachin Kalyanshetty आपल्या उमेदवारांसाठी मतदारसंघ पिंजून काढत होते. ठिकठिकाणी प्रचार सभा, रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजनांबाबत ते सर्वसामान्य जनतेला माहिती देत जनतेची मने जिंकत होते. या निवडणुकीत जनतेने पुन्हा एकदा आमदार Sachin Kalyanshetty यांच्या नेतृत्वावरच विश्वास दाखवल्याचं चित्र आता स्पष्ट झालं. तर दुसरीकडं भाजपकडून आमदार राहिलेले बाबासाहेब तानवडे यांचे पुतणे प्रवीण तानवडे यांनी ऐनवेळी शिंदे सेनेत प्रवेश करत वागदरी जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवत तानवडे यांनी विजय मिळवला. एका अर्थानं प्रवीण तानवडे यांनी तानवडे कुटुंबाचं वर्चस्व कायम राखलं असंच म्हणावं लागेल. तानवडे कुटुंबाची जनसंघापासून भाजपशी नाळ जुळलेली होती. बाबासाहेब तानवडे यांच्या कुटुंबियांनी दीर्घकाळ भाजपच्या संघटनासाठी काम केले. आनंद तानवडे हे सलग 3 वेळा भाजपकडून निवडून आलेले एकमेव सदस्य होते. माजी मंत्री Siddharam Mhetre यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी प्रवेश केला होता. तानवडे कुटुंबाने भाजपची साथ सोडल्यानं सोलापुरात हा भाजपला मोठा धक्का असल्याचं मानलं जात होतं. तसेच माजी गृहराज्यमंत्री Siddharam Mhetre यांच्या कन्या शीतल म्हेत्रे आणि शिवराज म्हेत्रे हे दोघे सख्खे बहीण भाऊ मैदानात उतरले होते. शिवराज म्हेत्रे सलगर जिल्हा परिषद गटातून तर शीतल म्हेत्रे तोळनूर गणातून रिंगणात होत्या. या दोघांसमोरही भाजपच्या उमेदवाराचं कडवं आव्हान होतं. शिवराज यांच्या विरोधात भाजपकडून सिद्धाराम बाके तर शीतल यांच्या विरोधात भाजपकडून सविता सोलनकर यांचं आव्हान होतं. शीतल म्हेत्रे यांनी आव्हान पेलत 1391 मतांच्या फरकानं विजय मिळवत आपलं वर्चस्व कायम राखलं. आपल्या दोन्ही लेकरांसाठी माजी मंत्री Siddharam Mhetre यांनी सर्वस्वी ताकद पणाला लावली होती. अक्कलकोट तालुका हा कन्नड भाषिक तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्यात Siddharam Mhetre यांनी कन्नड या बोली भाषेतून मतदारांशी संवाद साधत मतदारांना वळवून घेण्यात यश मिळवले.
दरम्यान यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आजी माजी आमदारांची घरातील सदस्य रिंगणात उतरल्यानं राजकीय नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. अखेर भाजपचे आमदार Sachin Kalyanshetty, माजी मंत्री Siddharam Mhetre आणि तानवडे कुटुंबियांनी या निवडणुकीत बाजी मारत घराणेशाही कायम टिकवून ठेवली असंच म्हणावं लागेल. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि आमच्या लेट्सअप मराठीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.